नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लालपरीनं प्रवास करणाऱ्यांसाठी गुड न्यूज. कित्येक वर्षापासून ग्रामीण भागात एस टी दळणवळणाचं मुख्य साधन आहे. अनेकांची सकाळ ही एस टीच्या प्रवासानेच होते, मग ते शाळकरी मुलं असो किंवा एखाद्या गावचा सरपंच असो. पण अनेकदा ही लालपरी वेळेवर येत नसल्यानं किंवा नेमकी बस कुठं पोहोचली हे समजत नसल्यानं प्रवाशांचा मोठा खोळंबा होताना दिसतो. अशातच प्रवाशांच्या सेवेसाठी आणि रस्ता तिथं एस टी या ब्रीदवाक्यानुसार एस टी महामंडळ खेडोपाडी एस टीची सेवा प्रवाशांना देत असते. अशातच राज्यभरात विविध योजनांमुळं जाईन तर एस टीनेच असा आग्रह ज्येष्ठ नागरिकांसह महिला प्रवासी धरत असल्याचं दिसतंय. त्याचं राज्य परिवहन महामंडळ अर्थात लालपरीनं प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्याप्रमाणे मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळख असणाऱ्या मुंबई लोकलचं वेळापत्रक आणि लाईव्ह लोकेशन कळतं, त्याप्रमाणे तुमच्या लालपरीचं देखील तुम्हाला जातून जाणून घेता येणार आहे. येत्या महिनाभरात एस टी महामंडळ लाईव्ह एस टी बस कुठे पोहोचली हे प्रवाशांना जाणून घेता यावं यासाठी नवी सुविधा करणार आहे. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात माहिती देताना ग्वाही दिली आहे. त्यामुळं आता एस टी बस कुठं आहे त्याचा ठाव ठिकाणा आता तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये एका ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कळणार आहे.